तू ही समाया हो. ते गीताचे तुम्ही बोल आठवून पहा, त्या गीताचे बोल जसा अर्थ आहे तसंच तुम्ही माझ्या मनात आहात, हृदयात आहात, असं पद्मजा जेवलेकर यांना म्हणायचं होतं. रवींद्र साठे प्रत्येक वेळी कौतुक करायच्या. लता दीदी म्हणायच्या, गेल्या दहा वर्षात मी असा सुंदर आवाज ऐकलेला नाही. आणि सामना चित्रपटातलं कुणाच्या खांद्यावर कुणाचे ओझे हे गीत पहिला प्रथम लता दीदींनी म्हटलं आणि नंतर रवींद्र साठेंनी म्हटलं. तेव्हा रवींद्र साठे म्हणतात की तुम्ही म्हटलं म्हणून मला ते गाणं गाताना सोपं गेलं. आणि प्रत्येकालाच काहीतरी शिकायला मिळत असतं. जसं दिलीप कुमारच्या प्रसंगातून लता दीदी उर्दू शिकल्या आणि तसंच त्यांनी मोलाचं मार्गदर्शन रवींद्र साठे यांना केलं की तुला सुद्धा उर्दू शिकण्याची गरज आहे. आणि त्यानुसार रवींद्र साठे प्रमाण शब्द समजून पुढे ते उर्दू शिकले. आणि अशोक पत्कींना सुद्धा एक ध्यास होता की माझ्या जीवनात मला एकदा तरी या लता दिदींबरोबर काहीतरी एक गीत करायला मिळावं. आणि एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीचा एक राष्ट्रीय गीत जो, अ, सर्व, अ, देश लोकांना एकत्र आणण्याचं ते गीत, अ, व्हिडिओ गीत होता, मिले सूर मेरा तुम्हारा. चौदा भाषांमधून केलं होतं आणि पन्नास कलाकार त्यामध्ये होते. आणि एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीलाच प्रथमतः ते दूरदर्शनवर दाखवलं गेलं. आणि अशा सगळ्यांनी महत्त्वाचं श्रेय जे दिलेलं आहे ते लता दीदींना दिलेलं आहे. आणि लता दीदींनी सुद्धा त्या सर्वांना तेवढंच मानलेलं आहे. असा सुंदर प्रवास संगीतकार आणि गायकांच्या सोबत लता दीदींचा होता. तर आता यापुढची आपण गाणी पाहणार आहोत. मौसम है आशिकाना पाकीजा चित्रपटातील, त्यानंतर मिलती है जिंदगी में मोहब्बत कभी कभी आखे चित्रपटातील, ये कहाँ आ गए हम, अम, सिलसिला चित्रपटातील यश चोप्रा, अनेक चित्रपट आपल्याला माहीत आहेत, दीवार, दाग, कभी कभी, डर, जानी,
Thank you.
कोपऱ्या रविवार पेठेतले कोपऱ्याचे मुकुंद शिंदेचा मेहुणा मी.
रमी अशा यशस्वी चित्रपटापैकी सिलसिला हा एक चित्रपट आणि चल कहीं दूर निकल जाए चित्रपट दुसरा आदमी, अशा ह्याच्यातले आपण सदाबहार गीतं जी सदैव आपल्या इथे गुंजत राहणारी गीतं आहेत, अशीच आम्ही गीतं तुमच्या रसिक मनाचा कल लक्षात घेऊन निवडलेली आहेत आणि अशी आपण गीतं पाहू.
हो, छान. भेटू.